अन्न व औषध प्रशासनाच्या पथकानं भेसळयुक्त अन्नपदार्थाबाबत धडक मोहीम हाती घेतली आहे. जनतेला दर्जेदार अन्नपदार्थ उपलब्ध व्हावे यासाठी संपूर्ण जिल्ह्यात शोध मोहीम सुरू केली आहे. या पार्श्वभूमीवर पथकाने सिडकोतील अंबड लिंक रोड भागातील लक्ष्मण टाउनशिप येथील मोरे मळ्यात अशोक जितलाल यादव यांचे Messrs Teesta Crop Care Private Limited या कारखान्याची तपासणी केली, तेव्हा तिथे रिफाईंड पामोलिन ऑइलचा वापर करून पनीर बनवित असल्याचं आढळून आलं. ही बाब लक्षात येताच पथकानं तिथून पनीर, रिफाईंड पामोलिन ऑइल आणि मिक्स मिल्क या अन्नपदार्थांचे नमुने घेऊन पनीरचा सुमारे 46,560 रुपये किमतीचा 194 किलो साठा जप्त केला. त्यात पामोलिन ऑइल, मिक्स मिल्क असा एकूण 1 लाखांच्या मुद्देमालाचा समावेश आहे. रिफाईंड पामोलिन ऑइलचा साठा अन्न व्यावसायिकांच्या ताब्यात सुरक्षित ठेवण्यात आला असून जप्त केलेले चारही अन्न नमुने विश्लेषणासाठी विश्लेषकांकडे पाठवण्यात आले आहेत. FDAच्या कारवाईमुळे अन्नपदार्थांमध्ये भेसळ करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. गुड्डू शेख, Disha News, Nashik.